राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर त्याचे पडसाद महापालिकेच्या राजकारणावर उमटणार आहेत. लवकरच अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये महापालिकेच्या राजकारणातील मातब्बर प्रवेश करण्याचे संकेत मिळत असून दोन्ही काँग्रेसमधील बहुतेक जण प्रवेशाच्या तयारीत असून लवकरच मनपाच्या राजकारणात भूकंप घडणार आहे. यात शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला खिंडार पडणार आहे. पाहूया सी न्यूजचा स्पेशल रिपोर्ट. राष्ट्रवादी काँग्रेसमधून इनकमिंग जोरात होणार. नाही नाही म्हणत अनेक जण अजितदादा गटात राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर त्याचे परिणाम जिल्ह्याच्या राजकारणावर झाले आणि महापालिकेच्या क्षेत्रात अगोदरच घुमसत असलेल्या मतभेदात फुटीची फोडणी पडली. जगदाळे, नायकवडी यांनी थेट अजितदादांच्या गटात प्रवेश केला. त्यानंतर अजितदादांची भेट घेतलेल्या तत्कालीन महापौर दिग्विजय सूर्यवंशी यांनी इन्कार करत करत महापालिकेची मुदत संपल्यावर अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. यामुळे मोठा धक्का शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला बसला. महापालिका क्षेत्रात नेहमी जयंत पाटील हे इन्कमिंग घडवून आणण्यासाठी प्रयत्नशील असतात. त्याला शहर राष्ट्रवादी काँग्रेसचे संजय बजाज यांची मोठी साथ मिळते. आता चित्र उलटे दिसत आहे. एक एक जयंत पाटलांचे शिलेदार अजितदादांना भेटून येत आहेत. काही जण आम्ही विकास कामांसाठी भेटलो असं म्हणून वेळ मारून नेत आहेत. मात्र परिस्थिती तशी दिसून येत नाही. राष्ट्रवादी काँग्रेसच्या मनपा क्षेत्रात अंतर्गत मतभेद उफाळून आले आहेत. मात्र त्याला तोंड फुटत नव्हते. पद्माकर जगदाळे, इद्रिस नायकवडी यांनी बंडाचे निशाण फडकवल्यानंतर अनेक जण थेट अजितदादांच्या संपर्कात आहेत. येणाऱ्या महापालिकेच्या निवडणुकीत केवळ निवडून येण्यापेक्षा सत्तेत जाणे महत्त्वाचे वाटत असल्याने माजी नगरसेवक अजितदादा गटात सहभागी होतील आणि भाजपबरोबर युती करून सहजपणे निवडून येऊन सत्तेत जाऊन बसतील, हे प्रवेश करण्यामागे हेतू आहे. तसे म्हणायला काही जण नाराज आहेत. भाजपचे सदस्य फोडूनही महापौर पद मिळाले नसल्याने नाराज असणारे आता उट्टे काढतील. तर निवडून येण्यासाठी भाजपमध्ये थेट जाण्यापेक्षा अजितदादा गटात जाऊन भाजपशी अप्रत्यक्ष घरोबा करतील. गल्लीपासून दिल्लीपर्यंत सत्ता असल्याने भाजप ताकदीनं मनपा निवडणूक लढवणार याचा अंदाज आल्याने बरेच जण अजितदादा गटात प्रवेश करणार हे पुढे दिसून येणारं चित्र असेल. मुळात गेल्या दोन तीन निवडणुकात दोन अंकी आकडा गाठताना जयंत पाटील यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसची पुरती दमछाक झालीच आहे. आता अनेक मातब्बर माजी नगरसेवक जाण्याने राष्ट्रवादी काँग्रेस जयंत पाटील गट एक अंकी आकड्यातच राहण्याची चिन्हे असून येणाऱ्या मनपा निवडणुकीत अजितदादांची राष्ट्रवादी काँग्रेस प्रबळ होण्याची चिन्हे आहेत. हा होता सी न्यूजचे प्रतिनिधी नझीर बारगीर यांचा स्पेशल रिपोर्ट.